नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद पवार आपले ऑल इन वन या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून पोलीस भरतीची नवीन प्रक्रिया सुरू झाली आहे. पाच तारखेपासून म्हणजेच पाच तीन दोन हजार चोवीसपासून पोलीस भरतीची नवीन प्रक्रिया ही सुरू होत आहे. त्या अंतर्गत जे काही फॉर्म आहेत ते आपल्याला भरायचे आहेत. त्याबद्दलची जी माहिती आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शैक्षणिक पात्रता, आवश्यक कागदपत्रे व डॉक्युमेंट आणि कोणकोणत्या पोस्ट आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, पोलीस शिपाई भरती, पोलीस पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती दोन हजार तेवीस करिता उमेदवारांसाठी सूचना. तर यानुसार पहा, अर्ज ऑनलाईन भरण्याकरिता आवश्यक माहिती या साईटवर भरायची आहे. नंतर आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ. तर जाहिरात नमूद अर्हता व अटीची पूर्तता करणारे उमेदवार यांनी खालील दिलेल्या विहित दिनांकाच्या मुदतीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज भरावेत. म्हणजे जी अर्ज करण्याची तारीख आहे, ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याची जी दिनांक वेळ आहे ती पहा पाच तीन दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे पाच तीन दोन हजार तेवीसपासून सुरू होईल आणि त्यानंतर आवे ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक ही एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. म्हणजे रात्री बारा वाजता ही जी मुदत आहे ती संपणार आहे. त्यासाठी परीक्षा शुल्क आहे. विविध पदांसाठी जे काही परीक्षा शुल्क आहे ते आपल्याला यामध्ये दाखवले आहे. पहा, पोलीस शिपाई त्यासाठी चारशे पन्नास रुपये खुल्या वर्गासाठी, ओपनसाठी आणि मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये ही फी लागेल. तसेच पोलीस शिपाई चालक यासाठी चारशे पन्नास रुपये, तसेच मागास वर्गासाठी तीनशे पन्नास रुपये इतकी फी लागेल. तसेच सशस्त्र पोलीस शिपाईसाठी चारशे पन्नास रुपये आणि मागास वर्गासाठी तीनशे पन्नास, बॅट्समन यासाठी चारशे पन्नास रुपये आणि मागास वर्गासाठी तीनशे पन्नास रुपये, कारागृह शिपाई यासाठी चारशे पन्नास रुपये आणि मागास प्रवर्ग यासाठी तीनशे पन्नास रुपये या पद्धतीने जी फी आहे ती ती फी आपल्याला यामध्ये भरावी लागणार आहे. सर्वसाधारण सूचनामध्ये पहा काय, पोलीस भरती दोन हजार तेवीस ही महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई सर्व अंतर्गत दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत रिक्त झालेल्या पदांची गणन करून जाहीर करण्यात आलेली आहे. सदरची रिक्त पदे सामाजिक आरक्षणाअंतर्गत मागील अनुशेष बिंदू मा बिंदू मान मानावलीनुसार निश्चित करण्यात आले आहे. म्हणजे पहा, ही जी तारीख दिली एकतीस बारा दोन हजार तेवीस, म्हणजे जे मागच्या वर्षी जी राहिली होती रिक्त पदं भरायची ती ह्यामध्ये भरली जाणार आहे. पोलीस भरती दोन हजार तेवीसच्या प्रक्रियेत तयार करण्यात आलेली निवड यादीचे उमेदवाराची निवड तात्पुरती प्रोव्हिजनल सिलेक्शन असेल. निवड यादीमध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. म्हणजेच काय माहिती आहे का, तर एखाद्याची निवड झाली म्हणजे त्याची नियुक्ती झाली असा त्याचा अर्थ होत नाही. त्यानंतर पहा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन ही काय जी पदं आहेत ती पदं आहे पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई संवर्गात भरती प्रक्रियेत निवड होऊन नियुक्ती झालेले उमेदवार महाराष्ट्र पोलीस नियमावली एकोणीसशे नव्याण्णव पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व घटक प्रमुखांनी वेळोवेळी विहित केलेल्या कर्तव्ये पार पाडावी लागतात. अशा पद्धतीनं ही जी पदं आहेत तर ह्या पदासाठी आपण जे काही आवश्यक कागदपत्रे लागतात त्याबद्दलची जी फी आहे ती आपण पाहिली आहे. तर आवश्यक कागदपत्रे पहा. सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे व कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. त्यानुसार पहा, S S C H S C उत्तीर्ण प्रमाणपत्र दहावी बारावीच्या बेसवर हे पेपर होणार आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं जे कागदपत्र आहे जन्माचा दाखला, दहावी बारावीचं मार्कशीट, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण म्हणजे M S C I T हे उत्तीर्ण झालेले असावे, खेळाडू प्रमाणपत्र जर असेल तर पडताळणी अहवाल अथवा पडताळणी सादर केलेली पोचपावती. नंतर पहा नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रवर्गातील पुरुष महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीकरता दावा करू इच्छित असणाऱ्या महिला यांच्यासोबत महिला व बालविकास विभागाचा शासन निर्णय दिनांक या तरतुदीनुसार ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र लागेल. माजी सैनिक असेल तर त्यांचं माजी सैनिक डिस्चार्ज प्रमाणपत्र असेल. नंतर गृह संरक्षण दलाकरिता आवश्यक असलेले प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त असेल तर प्रमाणपत्र लागेल, भूकंपग्रस्ताचे प्रमाणपत्र असेल तर भूकंप भूकंपग्रस्ताचे प्रमाणपत्र लागेल, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथबाबतचे प्रमाणपत्र, अशांक अशांकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र आणि एन सी सी प्रमाणपत्र. जर आपण या अंतर्गत येत असाल तर आपल्याला हे प्रमाणपत्र यामध्ये सादर करावे लागणार आहे. आणि याची जी तारीख आहे अर्ज भरण्याची ऑनलाईन ती पाच तीन दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार व परिपत्रकानुसार अंतिम निवड झाल्यानंतर तपासण्यात येतील. तर दिलेले जे कागदपत्र ऑनलाईन भरलेले त्याची तपासणी केल्या जाईल. आता पोलीस शिपाई गट क याबद्दलची माहिती पहा. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील तरतुदी त्या व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारित तरतुदीनुसार गृह विभागाच्या आधिपत्याखाली पोलीस विभागातील विविध पोलीस गटातील पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई, लोहमार्ग व पोलीस दलातील पोलीस शिपाई पदे भरण्यासाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई गट क लोहमार्ग पोलीस दलातील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया ज्या घटकांत पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. तर जे कुठं ही पोलीस भरती होणार आहे त्याबद्दलची माहिती, तर मुंबई, मीरा भाईंदर, नवी छत्रपती संभाजीनगर, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, कोल्हापूर, सांगली, जालना, नांदेड, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा म्हणजे संपूर्ण जवळजवळ महाराष्ट्र राज्यामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाणार. त्यामध्ये अहमदनगर जिल्हा पण आहे, नंदुरबार, सिंधुदुर्ग, ठाणे, सोलापूर, नाशिक, पिंपरी चिंचवड, वाशिम, लोहमार्ग इत्यादी जे जिल्हे आहेत त्यामध्ये जवळजवळ ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता सेवा प्रवेश आणि नियम, तर महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई पदासाठी महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश दोन हजार अकरा त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणासह वर नमूद सेवा प्रवेश नियम सुधारणासह या संकेतस्थळावर जी काही माहिती आहे सेवा प्रवेशची, तर त्या माहितीनुसार आपल्याला सेवा प्रवेश हा देता येणार आहे. त्यासाठी जी काही वयोमर्यादा आहे म्हणजे अर्जदाराचं वय कितीपर्यंत असणं गरजेचं आहे त्याबद्दलची माहिती आहे. तर मागासवर्ग यासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत मर्यादा आहे. नंतर काय आहे, भटक्या विमुक्त जाती त्यासाठी अठरा ते तेहतीस, प्रकल्पग्रस्त उमेदवार त्यासाठी अठरा ते पंचेचाळीस आणि भूकंपग्रस्त उमेदवारासाठी अठरा ते पंचेचाळीस. म्हणजेच पहा, मागास प्रवर्ग जसे ओपन यांसाठी अठरा ते अठ्ठावीसपर्यंत ही जी आहे ती वयाची अट आहे यामध्ये. त्यानंतर माजी सैनिक उमेदवार अठरा वर्षे, नंतर पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार अठरा ते पंचावन्न, अनाथ अठरा ते तेहतीस, महिला उमेदवारासाठी अठरा ते अठ्ठावीस, मागास वर्गासाठी तेहतीस, खेळाडू उमेदवार अठरा ते अठ्ठावीस अधिक पाच तसेच तेहतीस अधिक पाच मागास वर्गासाठी, गृहरक्षकसाठी अठरा वर्षे, अठ्ठावीस वर्षे आणि तेहतीस वर्षे अशा पद्धतीनं ही जी आहे ती वयाची अट आहेत. तर शैक्षणिक अर्हता म्हणजेच हे जे पदासाठी आपल्याला अर्ज करायचा त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणं गरजेचं पहा. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळे अधिनियम एकोणीसशे पासष्ट अन्वये प्रस्तावित केलेल्या विभागीय मंडळाकडून घेण्यात येणारी उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी किंवा शासनाने या परीक्षेत समक्ष समक्षक म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे कमीत कमी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. राष्ट्रीय मुक्त विद्यालय नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच सी बी एस ई बारावी परीक्षेत या दोन्ही परीक्षांच्या या राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या बारावी व इयत्तेच्या परीक्षेत समक्ष आहेत. बारावी इयत्तेच्या परीक्षेत समकक्षतेबाबत गृह विभाग व शासनपत्र यामध्ये जे बारावी सी बी एस ई बोर्डाकडून जी परीक्षा घेतली ती सुद्धा बारावी समक्ष समजली जाते, म्हणजे बारावीपर्यंतचे विद्यार्थी यामध्ये अप्लाय करू शकतात.
त्यानंतर पहा, जी शारीरिक पात्रता यामध्ये उंची आहे पंधरा पॉ एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, यासाठी उंची लागते. आणि पुरुष महिला उमेदवारासाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर, पुरुषासाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर. तसेच छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व फुगवलेली छाती व फुगवलेल्या छाती यांतील फरक पाच सेमीपेक्षा कमी नसावा. तर अशा पद्धतीनं जी शारीरिक जी पात्रता आहे ती यामध्ये लागते. त्यानंतर पहा, तर हे काही महत्त्वाचे नियम होते विद्यार्थी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण पोलीस शिपाई तसेच जे काही विविध पदं आहेत त्यासाठी आपण अर्ज करू शकता. त्याची ऑनलाईन दिनांक पाच तीन दोन हजार तेवीसपासून चोवीसपासून सुरू होईल आणि सतरा तीन दोन हजार चोवीसपर्यंत अंतिम तारीख असेल. तर अशा पद्धतीने आपण हा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.